बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 13 जानेवारी 2025. देशात काही फारसा बदल नाही, कारण आता इलेक्शन हे नाही आहे, तिथे सेशन नसल्यामुळे पॉलिटिकली काही फारशा हे नाहीत, बातम्या नाहीत. परंतु एक मात्र दिल्लीच्या या राजकारणातलं मोठं एक सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी काँग्रेस आक्रमक झाल्याचं दिसते आहे आणि त्याच्यामुळे मोदी आणि आम आदमी पार्टी या दोन्ही याच्यावरती सातत्यानं हल्ला बोलताना सर्व दिसत आहेत. एक दुसरी जागतिक लेवलवरती अमेरिकेमधली जी आग लागली, त्या आगीत अनेक लोक अनेक नष्ट झालेले आणि त्या तिथला वारा अत्यंत भयानक असल्यामुळे कोणाच्याच ताब्यात नाही आहे. जरी आग किती जरी असली, वरून त्यांनी विझवली, परंतु छोटीशी जरी चिंगारी असली की ती पुन्हा आग पेटवते. अशा पद्धतीची घटना असते. अत्यंत अवघड आहे, कारण आतमध्ये जरी आग लागलेली असली खालच्या बाजूला तरी ती कधी तिच्यात वाऱ्यामुळे पुन्हा अग्नी पुन्हा येईल, त्याच्यामुळे मोठं अवघड आहे. त्याच्यासाठी अमेरिकेने पुन्हा इराणला, इराण जरी त्याच्या विरुद्ध असलं किंवा हे असलं, परंतु मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना बोलावण्यात आलेलं आहे आणि इराणही सुद्धा आता त्याच्या मदतीला धावते आहेत. अशा पद्धतीची बातमी आहे. एक अत्यंत महाराष्ट्रातली एक महत्वाची बातमी, एक ती मला पण खटकली थोडी. त्याच्यात शरद पवारांचं वक्तव्य आहे. त्यांनी एका पब्लिक प्लेसमध्ये एका भाषणात बोलले की म्हणजे RSSची जी शिस्त आहे आणि ज्या पद्धतीने BJPला त्यांनी जिंकवलेलं आहे त्याचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो. काय कौतुक करतो काय मला काही कळलं नाही. याच्यासाठी कळलं नाही की त्याच्याकडे 10 वर्षापर्यंत ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री होती. दीक्षाभूमीसाठी आम्ही अनेकदा त्यांना मागणी केली की ती ICRची जागा आहे बाजूची, ती तुमच्या हप्त्यात हयादीत आहे आणि तुम्ही जर तिचेच पुढे घेतलं तर पूर्णच्या पूर्ण याला मिळेल. परंतु त्या माणसाला कधी वाटलं नाही की बाबा बाबासाहेबांचं काय अस्तित्व वाढावं किंवा काहीतरी मोठं त्याचं तिथे स्तूप व्हावं किंवा दीक्षाभूमीचं अजून एक्सपान्शन आणि सौंदर्यीकरण व्हावं. अजिबात त्या माणसाने काही लक्ष दिलेलं नाही. हेच नाही तर फक्त जमेल कसं हे करायचं नाही, परंतु पुन्हा तुम्ही मराठवाडा आंदोलनामधले त्यांची भूमिका अत्यंत सस्पिशियस होती अनेक ठिकाणी. आणि आज ज्यावेळेस त्यांना कळलं की बाबा माझ्यामुळे ह्या RSSला जर मी थोडंसं हे केलं तर कमीत कमी माझं आज उद्या मला जेलमध्ये जाण्यापेक्षा मी वाचेल, कारण ह्या लोकांकडे अफाट संपत्ती आहे, अफाट काम आहेत आणि त्यांनी 10-10 वर्षापर्यंत त्यांनी आपल्या सत्ता चालवताना अनेक ठिकाणचे असे डिसिजन्स आहेत की ते त्यांच्या उरावर बसू शकतात. परंतु BJP आणि RSS या दोघांनाही बॅलन्स करणं म्हणून अडाणीच्या घरी त्यांची सभा आणि ते स्वतः अडाणीकडे जाणं, हा सर्व प्रकार कशाला पाहिजे? ज्यावेळेस तुम्ही एक इंडिया गठबंधनमध्ये राहता आणि सर्वच्या सर्व अडाणीवरती त्याच्यावरती जर केलं की बीजेपी अस्वस्थ होते आणि तुमची मैत्री अडाणीसोबत राहणं हे अत्यंत धोकादायक आहे. आणि अशा माणसाला, अशा सस्पिशियस माणसाला, कारण ते काँग्रेसचे चीफ मिनिस्टर होते, वेळ पडली मग ते सर्व आपला स्वतःचा पक्ष काढला आणि पूर्ण काँग्रेसपणे हे केलंय. इव्हन मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जर एकांतर वेगवेगळे जरी लढले असते तरी काँग्रेसच्या सीटा निश्चितच वाढल्या असत्या. म्हणजे मला असं वाटतं की काही ठिकाणी त्यांनी बीजेपीला मदत केली की काय. आज एवढा मोठा इश्यू होता ईव्हीएमचा आणि काँग्रेसने उचलला, त्यावेळेस मात्र ते म्हणाले की बा मी जिंकून आली, सुप्रिया सुळे म्हणते तर ती तर मी इलेक्शन याच्यातनंच थ्रू आली. म्हणजे उगीचच त्याला डायल्यूट करायचं. त्याच्यामुळं तुम्हा सर्व लोकांना लक्षात असलं पाहिजे की काही काही लोक त्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे मात्र फार प्रामाणिक राहिलेले आहेत आणि जे स्पष्ट होतं ते बोलले. अशा पद्धतीचं आजचं हे राजकारण अत्यंत घाणेरडं आहे. परंतु त्या बाबतीतही तुम्हा आम्हा सर्व लोकांना कळलं पाहिजे की आपल्या जवळ कोण आणि दूर कोण, पॉलिटिकली बदमाश कोण आहेत. नाही होत, नाही पटत, सोडून द्यायचं, बोलूच नाही. परंतु राजकारणी करायचं आणि इकडे आपल्याकडे दोन्ही तग्यावरती आणि दोन्हीकडे असं नाही झालं, दोन्हीकडे तुमचं हे ठेवून अशा रीतीने एक झालं. पुन्हा अजून एक सुप्रीम कोर्टाचं एक डिसिजन अत्यंत महत्वाचं आलेलं आहे की ईडी आणि याला त्यांना सांगितलं की तुम्हाला फक्त कोणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही जाता आणि तिथे हे करता आणि लोकांना आतमध्ये ठेवता, हे बरोबर नाही. कमीत कमी तुमचे पुराव्यानिशी तेवढ्याच्या चार्जशीट होणं आणि स्ट्रॉंग जोपर्यंत पुरावे नाही आणि कोणाचे लॅपटॉप तुम्ही ठेवता, कोणाचे फोन तुम्ही कस्टडीमध्ये घेता, हे बरोबर नाही. कारण भीमा कोरेगावमध्ये अनेक ठिकाणी जे त्यांनी लॅपटॉप त्यांनी ॲक्वायर केले होते आणि त्याच्यानंतर जे इम्प्लांट केले त्याच्यामधले अनेक गुन्हे हे त्यांनी केलेले होते. अशा पद्धतीची घटना होऊ नये म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाने फटकार लावलेली आहे. तर चला बघूया दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. अत्यंत महत्वाच्या काही बातम्या आहेत, त्याच्या थोडक्यात बोलूया. भाजप सरकारने रुपयाच्या घसरणीला सर्व विक्रम मोडलेले आहेत, प्रियंका गांधी त्यांचं म्हणणं आहे. आज 84 रुपयावरती आमचा 86 रुपये डॉलर झाला आणि ह्या 8-10 वर्षामध्ये जे सारखं त्याचं घसरणं सुरू आहे ते काही केल्या थांबत नाही. त्याच्यामुळे जी काही आपली आर्थिक स्थिती होती भारताची ती संपूर्ण ढासळलेली आहे. तेच मोदी वारंवार म्हणायचे की मनमोहन सिंगांनी काय केलं की आज 46 रुपये आली, हा, आणि आज तीच आता 86वर आली, त्यावेळेस मात्र ते गप्प बसलेले. अशा पद्धतीचे हे बदमाश लोक यांना निश्चितच काही ना काहीतरी लोक सजा देतील आज ना उद्या. ठीक आहे, त्यांनी काही ईव्हीएम मॅनेज करो काय, पण कधीपर्यंत करतील ना, त्याला लिमिट आहे. आणि एक दिवस होतील हे सर्वच्या सर्व लोक जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. उत्तर प्रदेशामध्ये कनौज रेल्वे स्टेशनवरती एक मोठी इमारत बांधत होती आणि ती इमारतच्या इमारत कोसळली, बांधता बांधताच कोसळली. अत्यंत भयानक घटना घडली. संघासारखे कॅडर निर्माण करण्याची गरज शरद पवार यांचं म्हणणं, मी आताच त्याच्या बोललो.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही लोक सर्वच्या सर्व फुले शाहू आंबेडकरांनी लोकही एकत्रित व्हायला पाहिजे. कशाला फक्त एस सर म्हणाला, नाही नाही, इथे आपण जे लोक आमचे इव्हन आंबेडकरी समाजामध्ये जरी असलं पण तो वैचारिक लेवलवरती ते एका दुसऱ्याची मतभेद असतीलही, परंतु प्रश्न विचारायचे ही मात्र आमची संकल्पना भगवान बुद्धापासून आलेली आहे आणि बाबासाहेबांनीच ते आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की शरद पवार सारखा माणूस आज अशा पद्धतीचं कॅडर त्यांनी सांगावं. दहावीच्या विद्यार्थिनींनी पेन डे म्हणून साजरा केली, त्याची शिक्षा म्हणून मुख्याध्यापकाने 40 मुलींचे स्कर्ट काढण्यास लावले. म्हणजे अत्यंत घाणेरडा प्रकार रांची इथे घडलेला आहे, त्याची बातमी आम्ही दिलेली आहे. जगप्रसिद्ध पर्यावरणवादी सोनम वांगचूक यांचे नागपुरात हेरिटेज ट्री वॉक एक मोठा कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये ते हजर होते. Ambedkarite Buddhist Association of Texas तर्फे अमित शहा यांचा निषेध. टेक्सासमध्ये आंबेडकरी लोक अनेक मोठ्या प्रमाणात आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निषेध केला. आणि एक हेही कारण असेल डोनाल्ड ट्रम्पनी जे मोदीला बोलवलं नाही, कारण ते मोदी जर आले असते तर सर्वच्या सर्व अमेरिकेतील अनेक लोक मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झाले असते आणि मोदीच्या याच्या शहाच्या विरोधामध्ये मोठी नारेबाजी होऊ शकली असती. त्याच्यामुळे शक्य आहे की अशा काही घटनाला अवॉइड करण्यासाठी ते झालं असेल. कोराडी क्रांतिज्योती व राजमाता यांची संयुक्त जयंती झालेली आहे. कोराडीची बातमी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला प्रबोधनाकरिता UPSC pass मुलींचे स्वागत करण्यात आलेले आहे. नागपूरची बातमी. विद्यार्थ्याकरिता RTE अंतर्गत प्रवेश मिळण्याकरिता मोहीम सुरू झालेली आहे. पुण्यामध्ये पुण्याची बातमी आहे. त्याच्यामुळे सर्वच लोक ज्या ज्या लोकांना RTE मध्ये हे करायचं असेल तर त्यांची वाचनीय बातमी आहे. देवकाई राज्यस्तरीय तृतीय पुरस्कार प्रदान झालेले आहेत. नागपूरची बातमी. पत्रकार संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात 9 जिल्ह्यात वीज चोरीचे 2779 प्रकरणे उघडकीस आल्याची बातमी. आज बार्टी नागपूरतर्फे महिला हक्क जाणीव जागृत सर्व पर्व साजरे करण्यात आलेले. वर्षभरात 73 हजारावर लघुदान ग्राहकांनी नवीन वीज जोड केलेली आहे. एक चांगला विक्रम झालेला आहे. मुलांनो, आई बापांचा सन्मान करा. विठ्ठल कोहाड हे आपल्या हिंगणा इथले बोलत होते. एका शाळेत शिक्षणाच्या याच्यामध्ये ते पाहुणे म्हणून होते. आज त्याच्याच खाली लेखिका संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर लीना निकम यांचे प्रतिपादन. वाचाल तर लिहाल, त्याच्यासाठी तुमचं वाचन अत्यंत महत्वाचं आहे. कालही आमच्या इथे एक कार्यक्रम झाला, त्याच्यात आम्ही सांगितलं की दैनिक बहुजन सौरभमध्ये अनेक लोक नवीन लोकांनी त्याच्यामध्ये लिखाण करायला लागले आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने ते लिखाणात सुरुवात झाली. पण कुठे ना कुठेतरी लिखाण ची सुरुवात तुमच्या प्रश्न झाली पाहिजे. एक पान 2 वरतीचं आजचं आमचं टायटल आहे, आयुष्यात पैसा हवा पण पैशात आयुष्य नको. अनेक लोक फक्त पैशातच गुंतून असतात. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत हिशोबात माझे आज वाढले किती, बँकेत किती कमी झाले, शेअर्सशी किती कमी झाले. अरे अरे अरे, किती म्हणजे माणसाने विचार करायला पाहिजे की एवढंही त्या पैशाच्या मागे लागू नये. संतोष देशमुखची हत्या चिघळते आहे, फक्त राजकारण. तुम्हाला माहिती आहे, बीड जिल्ह्यामध्ये एका देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्यामध्ये मोठं राजकारण, त्याच्यावरती आधारित आमचा अग्रलेख आहे. पुन्हा तरुणांना पुरोहितशाही उखडून टाकण्यासाठी सांगणारे स्वामी विवेकानंद. आज सर्व लोक असं म्हणतात की स्वामी विवेकानंद हे हिंदूचे पुरस्कर्ते होते. त्यांनी सांगितलं की पुरोहितशाही हे आपल्या देशात सर्वात घाणेरडी आहे आणि आज बीजेपी ज्याच्यावरती आधार आहे ती निश्चितच आज पुरोहितशाहीवरती आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना निश्चितच हा लेख वाचनीय आहे आणि खऱ्या अर्थानं बुद्धिझम सांगणारे विवेकानंद यांचा हा लेख तुम्हा सर्व लोकांनी वाचावा अशी मी आग्रहाची विनंती करतो. राजमाता जिजाऊ मातृत्वाचा वैश्विक आदर्श आज सीमा बोके हिचा हा लेख. या स्त्रीनी ज्या पद्धतीने 1700 च्या याच्यात ज्या पद्धतीने काम केलं ते निश्चितच फार उल्लेखनीय आहे. त्याच्यावरती हा लेख अत्यंत महत्वाचा. बहुजनातच फाटाफूट का, राष्ट्रनीतीचा अभाव. बहुजन सौरभमध्ये आज आमचे नागेश चौधरी त्यांचा हा असतो की बहुजनामध्येच फुटाफूट का, बहुजनामध्ये फुटाफूट सर्वच याच्यात असली पाहिजे. कारण वैचारिक मतभेद असला की प्रश्न विचारणार, प्रश्न विचारणार तर फाटाफूटही होईल. परंतु जर ब्राह्मण कोणाला प्रश्नच विचारण्याची मुभा नसेल तर तिथे कशाचं काय. जर एखाद्याने म्हटलं की हे दावायचं आहे, इथे विहिरीमध्ये उड्या घ्यायच्या आहे, तर धडाधड न विचार करणारे लोक उड्या घेतील तर तिथे काहीच होणार नाही. त्याच्यामुळे फाटाफुटी तशा अर्थानं नाही, परंतु त्याच्यामुळे अनेक काहीतरी त्या मंथनातनं तुम्हा आम्हा सर्वांचं प्रबोधन झालं पाहिजे. अशा रीतीचा आजचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. पान 3 वरती आज बघूया, मोठी स्वप्ने पाहणेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात. बाबा मला काठी चालवायची शिकायचं आहे. आज एक मुलगी आपल्या आजोबाला म्हणते की बाबा आणि त्याच्यामुळे त्यांना झालेला एकदम आश्चर्य. आणि त्याच्यानंतर ती त्यांना सांगते की आजचं जे राजकारण आहे आणि त्याच्यामुळे मला इतकी संतापते आणि त्याच्यामुळे मला आज त्या काठी चालवता आली पाहिजे. अशा पद्धतीची ती एक छोटीशी स्टोरी संगीता संतोष दलाल हिची. आज तसंच त्याच्या बाजूला पान 3 मध्ये अनुकरणातही सातत्यम असावं.
किंवा त्याच्या कुठेतरी तुम्हाला सेन्स असला पाहिजे, त्याचंच आपण अनुकरण केलं पाहिजे. अनुकरण करताना ती गोष्ट काय आहे, कसं काय, कोणी काय सांगितलं ना, आणि स्वतःला जर आपण विचारून बघितलं पाहिजे आणि जर ते विचार तुम्हाला पटत नसतील आणि त्याच्यामुळे जर कोणाची इंजुरी होत नसेल किंवा जर कोणाचं नुकसान होत नसेल आणि ती मानव सर्वांच्या हिताची असेल तर निश्चितच त्याचं स्वागत आहे. अशावरती आमचे अनिरुद्ध कांबळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा. युगप्रवर्तक राजमाता जिजाऊ हिच्यावरती प्रणोती कळमकर हिचा हा लेख आज अत्यंत चांगला आणि महत्वाचा आहे. माय मराठी नक्षत्र प्रतिष्ठानचा उपक्रम मोगरा फुललाने नववर्षाचे स्वागत, आज त्याच्यावरती एक मोठासा लेख आज आम्ही दिलेले आहे. सर्व लोकांनी वाचण्यासारखं आहे. विचारांच्या गोंधळामुळे मानसिक आजार होतात, प्रवीण बागडे यांचं म्हणणं आणि त्यांनी त्याचे काही उतारे पण दिलेले आहेत. परंतु विचाराचा गोंधळ गोंधळ जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत त्याच्यातनं खऱ्या अर्थाचा तुम्हाला शोध लागणार नाही. विचाराचा गोंधळ झाला पाहिजे आणि त्याच्यातनं असं नाही आहे, जेवढे जेवढा तुमच्या ह्याच्यामध्ये विचार असतो त्याचाच याच्याने आपण हे केलेलं पाहिजे. पण अनेक गोष्टीचा आढावा घेऊन आज आमचे मित्र प्रवीण बागडे यांनी ज्या पद्धतीने जो त्याचा रिपोर्ट आहे आणि वर्ड जिथे जिथे या या लोकांनी त्याच्यावरती अध्ययन केलेलं आहे त्यांचा सर्व समीक्षा केलेली आहे या लेखामध्ये. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, निश्चितच तुम्हाला मी सांगेल, रिक्वेस्ट करेल की जे जे चांगले लेख आहेत त्या त्यांना तुम्ही फॉरवर्ड करा. आमच्या PDF free असतात, त्याच्यामुळे तुम्ही सर्व लोकांना ते पाठवल्या पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.